स्त्रीवर्गाला थोडासा राग येईल, पण काही ठिकाणी वस्तुस्थितीच तशी आहे. प्लीज स्त्रियांनी, माझ्या मैत्रिणींनो, राग मानू नका, पण खरंच आपल्या आयुष्यातली आणि या समाजातली वस्तुस्थिती खरंच तशी आहे. तर ही कविता नक्की ऐका आणि प्लीज राग मानू नका. पण तूच तुझी वैरी. स्त्री पुरुष समानता विचार मले पटते, खरंच सांगते बाईच बाईच्या जीवावर उठते. माणसानं म्हणतात मागं ठेवल्या बाया, पण एका हातानं सांगा वाजतात का टाळ्या? बाईचं सुख पाहून बाईच आतून पेटते, खरं सांगते बाईच बाईच्या जीवावर उठते. बाईच्याच बोटावर माणूस नाचत असतो, कसा काय बाईले तो कमी लेखत असतो. जागोजागी आपल्याले हेच दिसत असते, खरं सांगते बाईच बाईच्या जीवावर उठते. एसटीत बाईले माणूस जागा देईन, पण बाई मात्र बाईले तशीच उभी ठेईन. आणखीनच ते आपलं फतकल मांडून बसते, खरं सांगते बाईच बाईच्या जीवावर उठते. पोराच्या लग्नात हुंडा कोण मागते, पोराची माय सारं घरूनच सांगते. सून घरी आली की सासूलेच खुपते, खरं सांगते बाईच बाईच्या जीवावर उठते. एक दिवस माया घरी साई माही आली, काय सांगू राजा मले लय खुशी झाली. बाप कोले बापा माया हे बी खटकते, खरंच सांगते बाईच बाईच्या जीवावर उठते. मले वाटलं साईले सिनेमाले नेवावं, बायकोची बहीण म्हणून मागीन ते देवावं. बायकोले वाटे आता महापत्ता कटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. बायकोची बहीण असून माया मनात आदर, तिची बहीण असून तिले आहे काय कदर. माह्या बहिणीले हे खलबत्त्यात कुटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. ननंदही भावजयावर गाजवते ठेका, महामान मोठा म्हणे असा तिचा होका. हिले काही घेतले की ते तिकडे फुकते, खरंच सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. पोरगा व्हावा म्हणून बाया हट्ट करतात, देवी देवतांचे त्या उपवास धरतात. पोरीची संख्या अशानच घटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. मुलगा मुलगी होणं नसते आपल्या हाती, मुलगा असतो दिवा तर मुली असतात ज्योती. बुद्धीनं मुलगीही यशोशिखर गाठते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. माणूस म्हणून स्त्री पुरुष सारखेच माना, प्रगतीच्या प्रवाहात दोघायलेही आणा. भेदभावाची दरी मग आपोआपच मिटते, खरं सांगतो बाईच बाईच्या जीवावर उठते. तर मित्रांनो, कशी वाटली कविता कमेंट करून नक्की कळवा. आणि आज तुम्हा सर्वांना, सर्व लेडीजला वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.